हिंगोली जिल्ह्यात महसूल कर्मचाऱ्यांच्या संपाचा फटका, छत्तीस हजार प्रमाणपत्रे प्रलंबित, सुट्टीच्या दिवशी कार्यालय सुरू ठेवण्याच्या सूचना. आढळराव पाटलांची पुणे महाडच्या अध्यक्षपदी नियुक्ती, लोकसभेच्या पराभवानंतर राजकीय पुनर्वसन. सहकारी उपसा जलसिंचन संस्थांच्या कर्जाबाबत महत्त्वाचा निर्णय, दोनशे पंचेचाळीस संस्थांच्या चाळीस हजार दोनशे पंचेचाळीस सभासदांना लाभ. प्रसिद्धीसाठी जरांगेंना जेलमध्ये जाण्याची घाई, मविआची सुपारी घेतलेल्या नौटंकीबाज माणसापुढे मराठा समाज झुकणार नाही, प्रवीण दरेकर. केंद्र आणि राज्यात भाजपचे सरकार, मग मराठा धनगर आरक्षणाचा प्रश्न का सोडवत नाही, खासदार प्रणिती शिंदेंचा संसदेत सवाल. पर्यटन राजधानीला पालकच नाही, संभाजीनगरासाठी पालकमंत्र्यांची नियुक्ती करण्याची अंबादास दानवे यांची मागणी, मुख्यमंत्र्यांना लिहिले पत्र. अमित शहांची शरद पवारांवरील टीका योग्यच, मराठा समाजाला महायुतीकडूनच आरक्षण, जरांगेंनी उपोषण सोडल्यावर शंभूराज देसाईंचा नेमका दावा. अजित पवार अमित शहांमध्ये दिल्लीत गुप्त बैठक, रात्री एक वाजता दिल्लीत भेट झाल्याची चर्चा, महायुतीच्या गोटात मोठ्या हालचाली. मंत्र्यांनो आता तरी सुधरा, एकमेकांना भांडलो, फाईल अडवण्याचा प्रयत्न केला तर भविष्यकाळ वाईट, एनसीपी आमदारांचा इशारा. शरद पवार आणि जरांगेंची एक समान लाईन, जरांगे निवडणूक लढवणार नाहीत हे मी कागदावर लिहून देतो, ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंचा दावा. इकडे संघाची बैठक, तिकडे दादा दिल्लीत, अजित पवारांनी घेतली अमित शहांची भेट, राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण. विधानसभेसाठी भाजप ॲक्शन मोडवर, जिल्हा मंडल स्तरावरील अधिवेशनात कार्यकर्त्यांना करणार चार्ज. आदिवासी निवासी शाळेत अकरावीच्या विद्यार्थिनीचे आत्मदहन, इमारतीच्या छतावर जाऊन पेट्रोल ओतून घेतले जाळून, पालघरची घटना. सत्ताधारी मुद्द्यावरून मुद्द्यावर उतरलेत, विद्वत्ता आणि शब्द संपले की जी अवस्था होते तीच आज फडणवीसांची झाली, जयंत पाटील. काँग्रेस नौटंकी आणि नाचासारखी पार्टी, भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंची टीका, म्हणाले काँग्रेसला चांगले काम पटत नाही. सासवडमध्ये तरुणावर झालेल्या गोळीबाराचा पर्दाफाश, आरोपी जेरबंद, अनैतिक संबंधांमुळे केला होता गोळीबार.
विधानसभेतील जागा वाटपाबाबत मविआची पुन्हा आघाडी, काही जणांचा अंतिम निर्णय देखील झाला. शरद पवारांच्या घरी महत्त्वाची बैठक. सोशल मीडियावर प्रेम जुळले आणि तिने थेट पाकिस्तान गाठले. नगमाची सनम बनली. दीड महिन्याने पुन्हा भारतात परतताच ठाणे पोलिसांनी घेतले ताब्यात. अनिल देशमुखांचे माझ्याकडे ऑडिओ व्हिडिओ पुरावे, रोजच आरोप करत असाल तर मी सोडणार नाही, देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केला इशारा. स्वाभिमानीतून हकालपट्टी होताच रविकांत तुपकरांची घोषणा, महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीची स्थापना, पंचवीस जागांवर विधानसभा लढवणार. साताऱ्यात मुसळधार पाऊस, कृष्णा नदीवरील बंधाऱ्याचा काही भाग गेला वाहून, अनेक ठिकाणी दरडी कोसळल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तीन हजारांपेक्षा जास्त लोकसंख्येच्या गावात उद्यापासून तीन दिवस नोंदणी शिबिराचे आयोजन. जिल्हा मंडल स्तरावर भाजपचे अधिवेशने, प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील यांची माहिती. अमित शहांच्या मार्गदर्शनानंतर कार्यकर्ते सक्रिय. श्याम माधव फडणवीसांवरील आरोपावर ठाम, मला कोण विकत घेऊ शकतो का? विकत घेण्याची क्षमता फडणवीस यांच्यातच चांगली असल्याची बोचरी टीका. जरांगेंनी पूर्वग्रह दूषित टीका करणे टाळावे, सर्वपक्षीय बैठकीला अनुपस्थित राहणाऱ्यांना जाब विचारावा. श्याम मानव किल्ली दिलेल्या बावल्यासारखे बोलले, भाजप नेत्याचा पलटवार. एक किल्ली मातोश्रीवरून तर दुसरी बारामतीवरून फिरवल्याचा आरोप. मध्यस्थाने जमिनी विक्रीचे पन्नास लाख साथीदारांसह केले लंपास. पुणे ग्रामीण पोलीस ठाण्यात बारा तासात आरोपींना बेड्या ठोकल्या. जरांगेंच्या अटक वॉरंटमध्ये माझा काय संबंध? गेल्या वेळी त्यांनी माझ्या आईचा उद्धार केला, आता उपोषणामुळे पुन्हा आरोप लावला, फडणवीस. श्याम मानव यांनी फडणवीसांवर केलेले आरोप अगदी सत्य, अनिल देशमुखांची प्रतिक्रिया. म्हणाले, ठाकरे पिता पुत्रांना तुरुंगात टाकण्यासाठी माझ्यावर दबाव होता. पुण्यातील खडकवासला धरण भरले, पाण्याचा विसर्ग सुरू. पावसामुळे पुणे शहरात चोवीस ठिकाणी झाडे पडली. तीन वर्षात वन विभागाने चार हजार बावन्न वन्यजीवांना सोडले जंगलात. श्रीमंत मराठे म्हणजे शरद पवार, अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष, तर जरांगे यांच्या मागणीवरही प्रकाश आंबेडकर यांची टीका.
महिलांना घराबाहेर निघणे झाले अवघड. सरस्वती विहार कॉलनीत रस्त्यावरच चिअर्स करताना दारुडे, कारवाईची केली जाते मागणी. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने पत्नीच्या चेहऱ्यावर उकळते तेल फेकले, पतीविरुद्ध हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. हळद उत्पादनाचे क्लस्टर करणार. हळद उत्पादनातून मराठवाडा विदर्भात सुवर्ण क्रांती होईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विश्वास. लष्करी गुप्तचर यंत्रणेकडून लष्करात नोकरीचे आमिष, तरुणाची फसवणूक करणाऱ्या एका जवानाविरुद्ध गुन्हा दाखल. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या आमिषाने पंधरा लाखांचा गंडा, विमाननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. धार भोजशालेवर हिंदू धर्मानंतर आता जैन समाजाचा दावा, म्हटले हे आमचे गुरुकुल, सुप्रीम कोर्टात याचिका दाखल. सायबर चोरट्यांकडून सात जणांची तीस लाखांची फसवणूक, पुण्यातील विविध भागातील लोकांना बसला गंडा, गुन्हा दाखल. काँग्रेसची पूर्व मध्य पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढण्याची तयारी, काँग्रेसच्या बैठकीत एकमताने निर्णय, प्रदेश कमिटीकडे पाठवला अहवाल.